श्री दुर्गा सप्तशती अर्गला स्तोत्र.
श्री अर्गला स्तोत्रम्. ॐ अस्य श्री अर्गला स्तोत्रमन्त्रस्य विष्णुऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री महालक्ष्मी देवता, श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ॐ नमः चण्डिकायै. मार्कण्डेय उवाच. ॐ जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते. जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते. मधुकैटभहन्ति विधातृवरदे नमः. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. महिषासुरहंती हे भक्तासी सुखदे नमो. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. रक्तबीजवदे देवी चंडमुंड विनाशिनी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. पद्मपादवंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. अचिंत्य रूपचरिते सर्व शत्रुविनाशिनी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. भक्तीने स्तोत्र जयगाती चंडिके व्याधिनाशिनी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. चंडिके जे तुला नित्य पूजिती भक्तीने जन. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज सुख महासुख. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. द्वेषी नाशोत जे माझे मज लाभो महाबल. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी. रूपजयेश दे नाशवी षडविकार हे. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असो जन. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. प्रचंड दैत्य दर्पघ्ने चंडिके शरणागता. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. विष्णुकरी नित्यस्तोत्रा भक्तीने देवी अंबिके. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. विष्णुकरी नित्यस्तोत्रा भक्तीने देवी अंबिके. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. हिमाचल सुतानाथ गातशे परमेश्वरी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. प्रचंड भुज दंडाचे होत निर्गव दानव. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोरतो. रूपजयेश देई नाशवी षडविकार हे. मनासारखी पत्नी संसार सिंधुतारिणी. मनोहर लाभावी ती कुलवान सहचरी. हे स्तोत्रादी वाचोनी वाचा सप्तशती पुढे. जपसंख्या फल लाभे सर्वे सवे प्रचुर संपदा. श्रीदेवार्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु.